येथील जामकी या गावातील गोरख मोरे या आदिवासी तरुणाची ब्राह्मणवेल येथील सागर नांद्रे यांनी बेरहमीने मारहाण करून, बेदम मारहाण करून त्याची हत्या केलेली आहे. साध्या कारणावरनं या आदिवासी युवकाची या आरोपीने हत्या केलेली आहे. या हत्येचा, या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. हा जो आदिवासी युवक आहे हा दुर्गा उत्सव बघण्यासाठी एका गावात गेलेला होता. तेथून परतत असताना ब्राह्मणवेल येथील सागर नांद्रे यांनी गोरखच्या ग- गाडीला टक्कर दिली आणि त्याला बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली. एवढी मारहाण केली की तो मरेपर्यंत मारहाण केली. साधं कारण होतं, परंतु या आरोपीला कायद्याची धाक नसल्यामुळे या आदिवासी तरुणाची हत्या केलेली आहे. म्हणून अशा आरोपीला फाशी शिक्षा फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. जय बिरसा.